शासन निवडण्याचा या संविधानाने दिलाय तुला अधिकार आणि मोठा मान. चला जाऊया करण्या मतदान. जैसे विद्यादान, द्रव्यदान, रक्तदान, तैसे कर तू निस्वार्थीपणे मतदान. चला जाऊया करण्या मतदान. तुझ्या मताने, तुझ्या या हक्काने नवीन शासन होईल नवीन निर्माण. चला जाऊया करण्या मतदान. विसरू नको, करायचं आहे तुला या संधीचं सोनं. फिरू नको बाहेर मतदान दिनी रानोरान. चला जाऊया करण्या मतदान. कर्तव्यासह अधिकाराची ठेव मनी जाण. तुझ्या मताने राष्ट्रराज्याचा वाढव सन्मान. चला जाऊया करण्या मतदान. या लोकशाहीत बोटाला असतो शाईचा हा मान. निवड तू उमेदवार इमानदार, स्वच्छ कर ही घाण. चला जाऊया करण्या मतदान. भुलू नको प्रलोभना, घेऊ नको या दिनी जेवण चहा पान. विसरू नको, आपणा बनवायचं आहे शासन एकदम छान. चला जाऊया करूया मतदान. सत्ता आणायची शेतकऱ्याची, कामगाराची, द्यायचा आहे उद्योगधंद्या मान. ओळख उमेदवार ज्याला आहे याची जाण. चला जाऊया करण्या मतदान. रुसशील, टाळशील, राहशील न करता मतदान. काय तो भ्रष्टाचार म्हणू नको, जगणं झालंय कठीण. चला जाऊया करण्या मतदान. चला जाऊया करण्या.